नमस्कार मित्रांनो, crimekatta या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जी घटना पाहणार आहोत ही खरंच खूप धक्कादायक आहे. आपल्या मुली नाही शाळेत सुरक्षित आहे आणि नाही घरी. चला तर मग अजिबात वेळ वाया न घालवता आजची हृदय पिळवून टाकणाऱ्या घटनेला सांगायला सुरुवात करतो. ही घटना निफाड तालुक्यातील दात्याने ओणे शिवारात घडली. मानवतेला काळीमा फासणारी ही घटना आहे. पीडित मुलगी ही तिच्या वडिलांसोबत राहते व तिची आई हिने एका 25 वर्षीय युवकासोबत दुसरे लग्न केलेले आहे. दत्तू कुंडलिक वाघ असे या आरोपी व्यक्तीचे नाव आहे. तिची आई व हा सावत्र बाप ओणे या ठिकाणी राहतात. आरोपी दत्तू वाघ हा ओणे येथील एका शेतकऱ्याच्या शेतात काम करतो. पीडित मुलगी ही आपल्या आईकडे कधीमधी येत असे. एके दिवशी पीडित मुलगी ही आईकडे आलेली होती. त्या दिवशी तिचा सावत्र बाप हा त्या मुलीला बकऱ्यांना चारा आणायला चल असे म्हणत तिला सोबत घेऊन जातो. तिच्या सावत्र बापाच्या डोक्यात काय खिचडी शिजत होती हे त्या बिचाऱ्या मुलीला माहीत नव्हते. तो तिला द्राक्षाच्या बागेत घेऊन जातो व एकांत ठिकाण पाहता त्या मुलीवर बळजबरी करायला सुरुवात करतो व त्या मुलीला तिच्या अंगावरचे कपडे काढायला सांगतो. ती मुलगी फार घाबरली होती. तिला समजत नव्हते तिच्यासोबत हे काय चालले आहे. ती अल्पवयीन मुलगी मोठमोठ्याने आरडाओरडा करायला सुरुवात करते. आरडाओरडा चालू केल्यावर तिचा सावत्र बाप हा तिला मारहाण करतो व तसंच हाताला धरून फरफरत ऊसाच्या शेतात ओढत घेऊन जातो. ऊसाच्या शेतात नेऊन त्या मुलीला खाली पाडतो. तिच्या अंगावरचे सगळे कपडे फाडतो व तिच्या गळ्यावर खुरपं ठेवत तिला दम देतो. आवाज केला तर तुझा इथं जीवच घेईल आणि तिच्यावर अत्याचार करायला सुरुवात करतो. ती मुलगी घाबरलेली होती. तिच्या मदतीला तिथे कोणच नव्हते. हा सर्व प्रकार घडल्यानंतर पीडित मुलगी ही घरी जाते व आपल्या आईला घडलेला सर्व प्रकार सांगते. तिची आई आपल्या मुलीला सोबत घेते व थेट ओझर पोलीस स्टेशन गाठते व आरोपी विरोधात गुन्हा दाखल करते. धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन क्राईम कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.